मित्रमंडळी, aaryan mhatre vlogsमध्ये स्वागत आहे आपला आजचा कंटेंट. म्हणजे आज आपल्या तमाशे आहेत आपले, तर नरवणला आज जाऊया. चला, हे बघा सई पण येते. आता चला असा ब्लॉगला कंटिन्यू राहा. चला आता निघालेलो आहे आपला नरवणला. बघा पारस गाडी चालवते, काल भेटलेला ब्लॉगमध्ये. आता डायरेक्ट नरवण जाऊन भेटूया. चला पोचलेले आहे आम्ही प्रवीण मामाच्या. आता खालीच तमाशा आहेत, तुम्हाला दाखवतो नंतर. मंडप बांधलाय. हे बघा सिया पण आले. हे बघा निर्वी बघते बघ अशी. हे बघा आपला मंडप म्हणजे तमाशा बा होणार आहे तिकडे, म्हणजे असे हाय आहे आपली, दाखवतो तुम्हाला नंतर. हा बघा अंश पण आलाय. ए अंश काय कर. हे बघा सिया. आता डेकोरेशन झालेलं आहे बड्डेचा पण आणि तमाशा पण आहे. आपले बड्डे बॉय तिकडे आहेत, ते बघा प्रवीण मामा. नंतर दाखवतो तुम्हाला, ते बघा तिकडे आहेत. चला आता असंच ब्लॉगला कंटिन्यू राहा. बघा अंश गेल्या ब्लॉगमध्ये बघितलं अशिव तुम्ही. आता इथे जेवण बनवत आहे ते बघा, सुलू मावशी आणि संपदा मावशी पण आहे. ते बघा बड्डे बॉय. हो हाय करा, हाय करा. हे बघा आप्पा, हे बघा मम्मीची आत्या खाली येते. हे बघा सुलू मावशी पण आहे. बघा मंडप पण सजवलं मस्त पैकी, म्हणजे डेकोरेशन बघा एक नंबर आहे. हे बघा बड्डे बॉय दाखवतो तुम्हाला मागाशी. चला असंच कंटिन्यू राहा ब्लॉगला.
नमस्कार D J
हे ग्रामस्थ आणि आमच्या प्रवीणचे सगळे मित्रमंडळी, आज आपण आता इथे प्रवीणच्या बड्डेसाठी, पन्नासवा बड्डेसाठी इथे उपस्थित आहोत. तरी हे प्रवीणचं व्यक्तिमत्व अजून पण यंग आहे, तरुण, आणि बर्थडे साजरा करणार आहोत. पण माझ्यातर्फे त्याला शुभेच्छा. आणि मी असंच म्हणतो की प्रवीण, तू जीव हजारो साल साल के दिन.
आपण काही वेळातच या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत, याची सर्व नोंद घ्या. हॅलो हॅलो मंडळ यांचे सामान्य अध्यक्ष आहेत ते.
आणि प्रवीण जाधव यांचा पन्नासवा वाढदिवस, त्या वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन करण्यासाठी आज आपण इथे सर्व जमलो आहोत.
हॅलो.
प्रवीण जाधव यांच्याबद्दल सांगायचं झालं की क्रिकेटमध्ये ज्यांचा संपूर्ण तालुक्यात नव्हे तर जिल्ह्यात जिथे क्रिकेट आहे तिथे प्रवीण जाधव याचं नाव नाही असं कधी होणार नाही, अशा प्रकारचं एक व्यक्तिमत्व महत्व. त्याचप्रमाणे लोटणी लोटणी असू दे, लोटणीमध्ये सुद्धा प्रवीण जाधव यांचं नाव आज संपूर्ण गुहागर तालुक्यात गाजत आलेलं आहे. त्याचप्रमाणे भजन असू दे, भजनात सुद्धा प्रवीण जाधव यांनी आपलं नाव भर बराचसा कोरलेलं आहे. अजून कोणताही सामाजिक कार्य असू दे तिथे प्रवीण जाधव नेहमीच पुढे असतो. तो कुठल्या समाजातला आहे, कुठल्या जातीतला आहे, कुठल्या धर्मातला आहे हे त्याने कधी बघितलेलं नाही. प्रत्येक कार्य असला की प्रवीण जाधव नेहमीच पुढे असतो. आज त्यांच्या पन्नासवा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होतोय. मी आज आपली सर्वांची ग्रामदेवता आई व्याघ्रांबरी आज व्याघ्रांबरीच्या चरणी मी प्रार्थना करतो की हा आमचा आज पन्नासवा वाढदिवस आहे, पण शंभर वर्ष आयुष्य मिळू दे आणि त्याच्या ज्या काही शरीरात व्याधी असतील, रोगराई असतील, त्या कायमच्या निघून जाऊ दे आणि निरोगी सशक्त असं आयुष्य प्रवीण जाधव यांना मिळू दे, अशा मी त्याला वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जर शुभेच्छा द्यायच्या असतील त्यांनी माईकशी संपर्क साधायचा आहे. माईक पाहिजे असेल तर ते आणला जाईल. Hello hello hello.
Jadhav. विषय असा आहे, आता रागू नका, माफी मागतो, परंतु एक गाणं बोलतो. तुम जियो हजारो साल साल हम है तुम्हारे साथ. विषय असा आहे, हे गाणं वेगळं आहे, पण हम है साथ में, तुमको डरने का नहीं बात है. बात तो ऐसा है, हम तुम्हारे साथ है, वो समझता नहीं हम तुम्हारे साथ है, तो बात है. विषय कसा आहे की ते आमच्या शेतकरी गटाचे उपाध्यक्ष आहेत, दत्त कृपा शेतकरी गट, आणि मी पाणलोटचा सचिव आहे, त्यामुळे माझं काम त्यांच्याकडे असतं, पण ते नेहमी आम्हाला मदत करतात. अध्यक्ष आहेत तुषार राऊत, ते सुद्धा मदत करतात, आणि सेक्रेटरी आहे किरण जाधव, ते पण मदत करतात. पण तुमच्याकडे काम करताना एवढं मला समाधान झालं. अरे बाबा थांब जरा, हा मी बोलतो ना, एकदा माईक घेतलं म्हणजे काय दुसरं बोलणार नाही. पण ह्या व्यक्तीने आम्हाला चांगली मदत केली आणि वाढदिवसाच्या ह्या ना माझ्याकडून भरघोस शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
हॅलो.
बार बार ये दिन आए, बार बार ये दिन आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिन आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
धन्यवाद.